आमची मुख्य लढत एमआयएम सोबत, खैरे 3 नंबरवर राहणार, अतुल सावे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा 19 मतदारसंघाची लढत सध्या चुरशीची होत असून कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांनी सांगितलंय की आमची लढत सध्या एमआयएमशी आहे, खैरेंशी नाही. खैरे यांना मागच्या वेळेस पराभव पत्करावा लागला होता, त्यावेळेस खैरे यांच्यासोबत 5 आमदार होते, परंतु आता आमच्यासोबत असल्यामुळे खैरेंचा पराभव हा निश्चित आहे आणि त्यांच्यासोबत आमची लढत नसून खैरे हे 3 नंबरवर जाणार आहेत. सध्या कार्यकर्ते हे जोमाने प्रचार करत आहेत आणि आमची खरी लढत ही एमआयएम सोबतच राहणार आहे, खैरेंसोबत नाही. खैरे यांचं भविष्य उबाठा गटच ठरवेल, अशी प्रतिक्रिया कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांनी दिली आहे. Bureau report, Tej Marathi news.
आम्ही प्रत्येक जण वार्डा वार्डामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये आज भुमरे साहेब कन्नडमध्ये आहेत. कन्नडची आमची पूर्ण टीम, गव्हाणेजी असतील, आमचे संजय खंबायते असतील, हे सगळे त्यांच्याबरोबर आहेत. वैजापूरमध्ये पण त्याची दिनेश परदेशी असतील किंवा ही सगळी आमची टीम, असं कोणीही घरी बसले नाही. कसं असतं, शेवटी एखादा टेम्पो यायला वेळ लागतो आणि आजपासून तो टेम्पो सुरू झालेला आहे आणि सगळेजण कामाला लागले.
मिशन पंतप्रधान मोदी बनवण्यासाठी तुम्हाला प्रत्येक उमेदवार महत्वाचा असताना, तुम्ही आग्रही असताना सुद्धा, अग्रेसर असताना मग असा मेसेज का पसरवला जातोय?
नाही, नाही, आता हे विरोधक काही ना काही प्रचार करतातच. आता आम्ही बैठका घेतोय हे त्यांनी बघायला पाहिजे ना. आमचे फेसबुक बघा, आमच्या ट्विटरवर जा, आमच्या इंस्टाग्रामवर जा, तुम्हाला लक्षात येईल की आम्ही सगळेजण बैठका घेत फिरतोय. प्रत्येक कार्यक्रमात आम्ही सहभागी आहोत. भुमरे साहेबांबरोबर सगळे आमचे लोक सहभागी आहेत. असं काही नाही आहे, कुठे नाही. आम्ही भुमरे साहेब शेवटी आमचा मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता छत्रपती संभाजीनगरचा खासदार हा आपला असला पाहिजे, महायुतीचा असला पाहिजे. त्याकरता आम्ही सर्वजण काम करतोय, मनापासून काम करतोय, कोणीही नाराज नाही. सर्व मित्रपक्ष पण आमच्या आमच्या बरोबर आहेत. राष्ट्रवादी असो, मनसे असो, RPI असो किंवा रसपा असो किंवा सगळे पक्ष आमच्या बरोबर आहेत. आम्ही सगळेजण मिळून माननीय संदीपानजी भुमरे साहेबांना भरघोस मताने निवडून आणू, एवढा मी तुम्हाला विश्वास आहे. बरोबर आमची कॉम्पिटिशनच नाही, आमची कॉम्पिटिशन आहे MIM बरोबर आणि आम्ही MIMला नक्की यावेळेस हरवून दाखवू.
खैरे स्पर्धेत आहेत का? त्यांचं कसं दिसतंय चित्र?
खैरे साहेब 3 नंबरला राहणार आहे, तुम्हाला आज मी सांगतो.
MIM पेक्षा मागे?
येस.
कशावर काय?
मागच्या वेळेसच ते हरले होते. आता कुठली ॲडिशनल यंत्रणा आहे त्यांच्याकडे? त्यांच्या उलट 3 आमदार आमच्या बरोबर आहेत. त्यावेळेस सगळे त्यांच्याबरोबर होते, यावेळेस 3 आमदार आमच्याबरोबर आहेत, 2 आमचे भाजपचे आमदार आहेत. त्याच्यामुळे 5 आमदार आज त्यांच्या विरोधात आहेत. नक्कीच ते 3 नंबरला राहतील हे मी आज तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो.
चंद्रकांत खैरे यांचं भविष्य काय पुढे?
ते पक्ष त्यांचा ठरवेल उबाठा, मी कशाला विचार करू?
बातमी आली बस.
बस.